नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये methichi bhaji बनवणार आहोत, तीही अगदी गावरान तडक्याने आणि खमंग आणि स्वादिष्ट अशी ही रेसिपी असणार आहे. चला तर मग पाहूया आपण ही भाजी बनवायची तरी कशी. सर्वप्रथम मी एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करायचं आहे आणि गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरा छान फुलू द्यायचं, तडतडू द्यायचं. नंतर ते झाल्यानंतर याच्यामध्ये मी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. आता तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. लसूण मात्र या भाजीमध्ये जरा थोडासा जास्तच टाकायचा, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता हे मिरची आणि लसूण आपण छान या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वादिष्ट recipes कशा बनवायच्या या सांग हे सांगितलं जातं. त्यामुळे ज्यांना या पद्धतीच्या रेसिपी हव्या आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता लसूण आणि मिरची आपण छान परतून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मटकीची डाळ एक अर्धी वाटी होईल इतकी टाकलेली आहे. मटकीची डाळ आपण भिजवून टाकण्याऐवजी मी या पद्धतीने टाकते. आता ही डाळ आपण खमंग अशी भाजून घ्यायची तेलामध्ये. ही जी तेलामध्ये भाजलेली डाळ आहे या डाळीचा या भाजीमध्ये खूप खमंग फ्लेवर होतो, त्यामुळे एकदा भाजून तुम्ही या भाजीमध्ये डाळ नक्की वापरा. आणि जर रेसिपी करून पाहिली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आता ही डाळ आपण छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. तुम्ही भिजवून टाकत असाल, मटकीची डाळ लगेच शिजते, त्यामुळे अशा पद्धतीने जरी तुम्ही टाकली ना तरी ही डाळ छान शिजले शिजली जाईल. आता ही डाळ आपण छान भाजून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे टाकलेला आहे. शक्यतो शेंगदाणे भाजून त्याचा कूट बनवलेला असतो, तो कूट याच्यामध्ये वापरला तर आपल्या भाजीला आणखीन जास्त खमंग फ्लेवर येईल. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे भाजून मग याच्यामध्ये त्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. आता हे पण आपण एक मिनिट ते दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण खायला खूप खमंग अशी ही भाजी लागते. अगदी घाई गडबडीच्या वेळेस जर तुम्ही भाजी अगोदर निवडून ठेवली असेल तर ही अगदी पाचच मिनिटामध्ये भाजी तयार होते.
आता हे आपण छान परतल्यानंतर हे मी methichi bhaji आहे ती याच्यामध्ये बारीक चिरलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून याच्यामध्ये मीठ पण मी टाकलेलं आहे, पण व्हिडिओ शूट न झाल्यामुळे ते राहून गेलं. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचं आहे आणि तेलावरती छान परतून एक दोन ते तीन मिनिटं छान वाफ काढून घ्यायची आहे. झाली आपली खमंग चविष्ट गावरान पद्धतीने बनवलेली methichi bhaji तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक करून जायला विसरू नका.